चला बाय बाय बाय. हाय, नमस्कार सर्वांना. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे हा आरोहीच्या डब्याचा मेनू. तर इथे मी आलूची चटणी बनवलेली आहे आणि या ताटामध्ये ना ते गार व्हायला ठेवलं होतं ॲक्च्युली, कारण कसं होतं तस म्हणजे थोडंही गरम राहिलं ना तर मग त्याला घाम येतं आणि मुलांना ना म्हणजे त्या घामजलेल्या पोळ्यांना खाऊशा नाही वाटत, त्या ओलसर होतात त्यामुळे. तर असं मी ताटातनं काढून ठेवत असते तोपर्यंत तिची म्हणजे इतर तयारी करते आणि नंतर असं गार होऊ देते पूर्ण आणि नंतर टिफिनमध्ये भरते. सो चला तर आत्ता आरोहीचा टिफिन झाला इथे पॅक. सकाळची ना भरपूर धावपळ होत असते, टिफिन पुन्हा आरोहीची केस म्हणजे मोठी असल्यामुळे ना वेणी घालायला वेळही होतो. सात वाजेपर्यंत ना माझं तसं सर्व आवरलेलं असतं आणि बरोबर सात वाजता मी वेणी घालायला बसत असते, कारण वेळही लागतो आणि आरोहीचे खूप जास्त नखरे असतात, म्हणजे थोडेही केस दुखले की ओरडते ती आणि रडणं पडणं चालू असतं, त्यामुळे केसांना भरपूर वेळ द्यायचा असतो. त्यामुळे सर्व आवरून घेते, टिफिन वगैरे बांधल्यानंतर मग तिला वेणी घालून देत असते. आणि वेणी घालून देत असताना इतक्या गप्पा सांगते ती आणि सोबतच ना आम्ही टी व्हीवर रामायणही याच वेळेवर बघत असतो. रात्रीला पण असतं, पण रात्रीला मुलांचा अभ्यास वगैरे असतो ना, तर त्याचं रिपीट टेलिकास्ट सकाळी असतं आणि ते आम्ही पाहत असतो. रामायण पाहते कमी आणि पन्नास प्रश्न विचारत राहते, मम्मा हे सांग, मम्मा त्याचं ते कसं, कैकईबद्दल म्हणजे भयंकरचे प्रश्न चालूच असतात. आणि मग खरंच असं झालं असेल का, मग खरंच त्यांनी असं केलं असेल का, खूप चालू राहतं. बघा वेण्या तर झाल्या घालून आणि ना बदाम खायचा आरोहीला खूप जास्त कंटाळा येत असतो आणि तिला तशा बदाम दिल्यानं खायला आवडीने खाते, पण भिजवून दिलेल्या बदाम ती खात नाही. पण तुम्हाला सांगते, बदाम भिजवणं खरंच खूप जास्त महत्त्वाचं असतं. भिजवल्यामुळे काय होतं, त्याची साल आपल्याला इझिली काढता येते, कारण बदामाच्या सालीमध्ये टॅनिन आणि फायटिक ॲसिड हे अँटी न्यूट्रियंट्स असतात आणि ते काय करतात, बदामातले जे पोषक तत्व आहेत ते आपल्याला पचायला म्हणजे त्यामध्ये अडथळा निर्माण करतात. त्यामुळे जर बदामाची साल काढून टाकली तर त्यातील ते टॅनिन आणि जे फायटिक ॲसिड आहे तेही त्यासोबत चाललं जातं आणि उर्वरित जी बदाम आहे ती आपल्याला म्हणजे त्यातले जे सर्व पोषण तत्व आहेत ते आपल्याला मिळतात. बदामामध्ये भरपूर पोषण तत्व असतात, आपल्या शारीरिक आणि मानसिक हेल्थसाठी ते उपयोगी ठरत असतात. सोबतच आपली स्किन, हेअर साठी पण खूप जास्त महत्त्वाचे असतात. त्यामुळे आपली बुद्धी तेज होते. सोबतच माहिती आहे का, बदामात कॅल्शियम, फॉस्फरस भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे ब दररोज चार ते पाच बदाम तरी खायलाच पाहिजे आणि अशी भिजवून त्याची साल काढूनच खायला पाहिजे. आरोहीचे असे नखरे चालू असतात, पण तरी मी तिच्या असं मागे लागून लागून खाऊ घालत असते. आणि चला आता आरोहीचं सर्व आटपलं. आरू गेली स्कूलला आणि आता पिहूचं चालू झालेलं आहे. पिहू उठला, त्याला ब्रश वगैरे करून दिली, आंघोळ घालून दिली आणि आता पिहूसाठी इथे मी आलूचे पराठे बनवत आहे. आरोहीला सुद्धा आलूचीच भाजी दिली, तेव्हाच एक्स्ट्राचे प सॉरी आलू जे आहेत मी उकडून ठेवलेच होते. तर इथे पिहूसाठी पराठा तयार आहे. एक त्याला नाश्त्याला दिला मी ऑलरेडी आणि हा आता टिफिनसाठी बनवत आहे. पराठा बनवतानाच सोबत सोबत माझं दूधही तापत आहे. आणि बघा, म्हणजे इतकं सारं काही काही करायचं असतं ना सकाळी, तर असा पसारा हा कधी कधी होतोच माझ्याच्यानी.
आज ना मला भस्म्या झाला की काय असं वाटत आहे. सकाळी आरूला उपमा करून दिला ना, तेव्हाच पोटभर नाश्ता केला होता, मस्त उपमा खाल्ला. आणि त्यानंतर बघा यांना कडधान्य भाजून दिली, त्यातील काही कडधान्य आणि आता आलूचा पराठा. म्हणजे साडेसात वाजता मी उपम्याचा नाश्ता केला होता. त्यानंतर आता पिहूला सोडून आली आणि आता साडेनऊ वाजले आहेत, पण तरी म्हणजे पराठ्याला पाहून मला भूक लागलेली आहे. तर मस्त दही आणि पराठा इथे मी आलूचा पराठा ना खरंच खूप जास्त टेस्टी झाला. आता साडेनऊ वाजलेले आहेत फक्त. पिहूला शाळेतनं सोडून आली आणि त्याला मी पराठे बनवून दिला होता आणि एक्स्ट्राचा एका पराठ्याचा होता उंडा, तर त्याचा सुद्धा मी पराठा बनवून ठेवला होता. म्हटलं कुठे एक झाकून ठेवू किंवा नंतर बनवू, तेव्हाच बनवून घेतला होता. आणि पराठा बनवल्याबरोबर लगेच थंड केलं, टिफिन भरला आणि शाळेत गेली. आता तिकडनं आली, जसा दरवाजा उघडला ना घरातला तो स्मेल ना गेलेला नव्हता, मस्त स्मेल येत होता पराठ्यांचा, म्हणून मला पुन्हा भूक लागली. आणि आता मी मस्त दही आणि पराठे एन्जॉय करत आहे. होतं असं कधीतरी कधीतरी मला खूप भूक लागते आणि कधीतरी म्हणजे सकाळी सकाळी असं वाटते नको काहीच खायचंच नको, पण आज भूक लागलेली आहे तर म्हटलं चला आज खाऊन घेऊयात. आणि आलूचे पराठे तसेही मला खूप म्हणजे खूप जास्त आवडतात.
आणि हा सेकंड टाइम नाश्ता करून आता मी इथे भाजीचं प्रिपरेशन करत आहे. हो, नाश्ता झाल्यावर मी बाजारही घेऊन आली. बाजारात मस्त म्हणजे फ्रेश असं मशरूम मला मिळालं, तर ते घेऊन आली. आणि आता म्हटलं चला मशरूमचीच भाजी करूयात. आणि खरं सांगते, पहिल्यांदा ट्राय करत आहे मी मशरूमची भाजी. आणि हॉटेलला वगैरे जेव्हा जेवायला जातो ना, तर पहिली चॉईस ही असते एखादं पनीरची भाजी बोलवल्या जाते आणि त्यानंतरची सेकंड चॉईस असते ती मशरूमची. म्हणजे ह्या दोन भाज्या फिक्सच असतात मिस्टरांच्या. तर म्हटलं चला आपणही आता घरी बनवून बघूयात.
तर बघा मशरूम क्लीन कसं करायचं ते इथे मी तुम्हाला सर्वात आधी सांगते. मशरूम क्लीन करताना त्याला ना थोडंसं पीठ किंवा मग मैदा लावू शकता तुम्ही, तो लावायचा व्यवस्थित, थोडंसं त्याला असं रब करायचं आणि पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. तर मी इथे आता मशरूम स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता हे मी कापून घेत आहे. एका मशरूमचे असे चारच भाग मी करणार आहे. मशरूमची भाजी खरंच खूप टेस्टी लागते, मला तर खूप आवडते आणि आज ना मी घरी ती पहिल्यांदा ट्राय करत आहे. सो बघा आता मशरूम इथे कट करून झाले आणि त्यानंतर ना आपल्याला हे मशरूम अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करायला ठेवायचे असतात. त्यासाठी मी यावर सर्व सुके मसाले जे आहेत ना, म्हणजे तिखट, हळद, मीठ, थोडीशी जिरेपूड, धनेपूड टाकली आणि छान मिक्स करून घेतलं. नंतर त्यावर आपल्याला टाकायचं आहे मस्त एक चम्मच घरचं घट्ट असं दही आणि पुन्हा ते सर्व एकजीव करून अर्ध्या तासासाठी तरी आपल्याला हे बाजूला ठेवायचंच आहे. आणि त्या अर्ध्या तासात मी सर्व जे काही व्हेजिटेबल्स मला चॉप करायचे होते, म्हणजे कांदा, टोमॅटो, पुन्हा लसूण वगैरे ते करून घेतलेलं आहे. आणि आता हे आपल्याला भाजायचं आहे बघा. तर कढईमध्ये एक चम्मच तेल टाकलं आणि त्यामध्ये थोडंसं दालचिनीचा तुकडा, त्यानंतर चार पाच लवंग आणि दोन विलायची टाकल्यात. त्यामध्येच कांदा टाकला आणि तो छान आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा कांदा छान परतून झाला की त्यामध्येच मग मी टोमॅटो, लसूण, गोड निंबाचा पाला, अद्रक हे सर्व एकत्रच टाकते आणि तेही चांगलं भाजून घेते. आणि माहिती आहे का, सोबत सोबतच माझी बाजूला कढीही बनवणं चालू आहे. त्यामुळे म्हणजे दोन्ही कामं कशी एकसोबत केलेत ना तर आपला भरपूर टाईम वाचत असतो. आणि असंच थोडा थोडा टाईम वाचून मग आपल्याला आपल्या स्वतःसाठी थोडाफार वेळ काढता येतो. म्हणून मग माझे दोन दोन कामं सोबत चालू असतात. तर इथे मी सात आठ काजू पण भाजून घेतलेले आहेत आणि ते छान थंड झालं, मिक्सरमधनं काढलं आणि आत्ता भाजी स्टार्ट केलेली आहे करायला. तर इथे बघा मोहरी तडतडली, त्यात छान गोडनिंबाचा पाला टाकला आणि इतक्यातनं मी म्हणजे प्रत्येक प्रत्येकच भाजीत गोडनिंबाचा पाला ॲड करत आहे. कारण असं की जास्तीत जास्त म्हणजे आपण तसं तर गोडनिंबाचा पाला असं सेपरेटली कन्झ्युम करत नाही आणि गोडनिंबाचा पाला माहिती आहे का आपल्या केसांच्या हेल्थसाठी खूप जास्त महत्त्वाचा असतो. सोबत डायजेशन पण त्याने व्यवस्थित होतं आणि त्यामुळे तो जास्तीत जास्त पोटात जावा म्हणून प्रत्येक भाजीत मी गोडनिंबाचा पाला आता टाकतच असते. तर बघा मसाला टाकला, तो व्यवस्थित भाजून झाल्यानंतर त्यामध्ये सर्व कोरडे मसाले टाकले, तिखट, हळद, मीठ, जिरेपूड, धनेपूड आणि मस्त गरम मसाला पण ॲड केला आणि तोही थोडा शिजू दिल्यानंतर त्यामध्ये मग गरम पाणी आता मी सोडत आहे. आणि बघा मसाला मस्त असा आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
आणि ह्या भाज्या मस्त धाबा स्टाईल इतक्या छान होतात, खूप टेस्टी लागतात. आणि तुम्हाला जर याला छान लालसर कलर किंवा तर्री आणायची असेल ना तर तेल थोडंसं जास्त तुम्हाला ॲड करावं लागेल. सोबतच जी सॉरी काश्मीरी लाल मिरची असते ना तिचा यूज करावा लागेल. तर मी इथे तेलही जास्त यूज केलेलं नाही आणि काश्मीरी लाल मिर्च पावडरही माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे त्याचा कलर तितकासा जरी नसेल आला ना पण भाजी खरंच खूप जास्त टेस्टी झाली होती. आणि असं काही बनवलं ना तर हा असा पसारा ना म्हणजे <laughs> होतच असतो. तर बघा भाजी इथे माझी तयार होत आलेली आहे आणि आता त्यामध्ये मी कोथिंबीर ॲड करते. ही भाजी खरंच खूप छान झाली होती, चवेला दिसायलाही छान झाली होती, सोबत चव तर खरंच खूप जास्त भन्नाट झाली होती, म्हणजे नॉनव्हेजलाही फिक्कं पाडेल अशी भाजी झाली होती टेस्टला. तर बघा माझी भाजी इथे बनून तयार आहे आता. आणि आजचा जेवणाचा बेत ना खूपच लांबला होता खरं तर, म्हणजे आधी आलूची भाजी केली आणि नाश्त्याला उपमा केला होता, त्यानंतर पुन्हा ही मशरूमची भाजी, कढी, म्हणजे बराच वेळ माझा स्वयंपाकातच गेला आज. सो जाऊ द्यात, पण म्हणजे कसं एखाद्या दिवशीचा असा बेत असला की छान मजा येते नाही का. तर त्यानंतर आता बघा अशी थोडी निवांत सर्व कामं झालेत माझे सर्व अगदी, आणि थोडी निवांत बसली ना. आणि असं जेव्हा मी नवीन काही बनवत असते ना तर माझं नेहमी नेहमी लक्ष ना त्याकडेच जात असते, माहीत नाही का ते. तर आज दिवसातून चार पाचदा मी हा वास बघितलेला आहे हातात घेऊनसुद्धा, पण तरी काही माझं मन भरेनाच. आणि आता बघा बाहेर इतका पाऊस चालू आहे, भयंकरच पाऊस चालू होता आज, पण वातावरण मस्त झालं होतं. तर बघा बदाम ना आता महिना अर्धा जास्त होत आलेला आहे, पण तरी बदाम माझ्या जशाच्या तशाच आहेत, कारण मुलं हाताने घेऊन खात नाहीत आणि माझं कधी कधी भिजू घालायचं लक्ष राहत नाही किंवा द्यायचंही लक्ष राहत नाही, त्यामुळे त्या काही संपेनात. आणि त्याचं कारण असं की त्या स्टीलच्या टिफिनमध्ये डब्यामध्ये मी ठेवलेल्या होत्या, ते मुलांना दिसत नाही आणि आपलंही लक्ष नसतं बऱ्याचदा. तर आता मी त्या काचेच्या बॉटलमध्ये काढून ठेवल्यात. आणि मी ह्या ज्या डीमार्टमधनं आणल्या होत्या ना काचेच्या भरण्या, आता मला त आणणं खरंच खूप जास्त गरजेचं आहे, कारण ह्या ज्या वस्तू आहेत ना त्या जर स्टीलच्या डब्यात राहिल्या ना त्या तशाच पडून राहतात, कन्झ्युम केल्या जातच नाहीत. त्यामुळे आता अशा काचेच्या भरण्या मी काही आणणार आहेत आणि त्यामध्ये ह्या ज्या म्हणजे वस्तू ज्या संपवायच्या असतात ना त्या भरणार आहे. खरंच खूप जास्त गरज आहे त्यांची आता तरी. आणि आता बघा मी इथे काय करत आहे, तर हे तुम्हाला जे व्हाईट कलरचं दिसत आहे ना तर हे आहे म्हणजे माझ्याकडे वॉटर फिल्टर होतं, त्याचा हा खालचा पार्ट आहे. आणि आता तुमच्याही लक्षात आलं असेल की याचा उपयोग मी ॲज अ प्लांटर करणार आहे. तर काहीतरी छान म्हणजे लुक द्यायचा होता मला याला, त्याला खालून तर तसं बघितलं तर छान छोटे छोटे पायही आहेत, पण मला त्याची हाईट वाढवायची होती. त्यासाठी मी काय केलं, हे दोन पेंटचे डबे होते माझ्याकडे, तर त्याला मी याचे पाय बनवणार आहे, तर ते छान चिपकावेत त्यासाठी मी इथे एमसीलचा वापर करत आहे आणि एमसीलने छान ते व्यवस्थित सील करणार आहे.
तसं तर हे दोन्ही जे पेंटचे डबे आहेत यावर मी वॉलपुट्टीने ऑलरेडी छान फेस वगैरे काढलेही होते आणि फक्त कलर द्यायचा बाकी होता. पण नंतर हे डोक्यात आलं तर त्याचे जे नाक डोळे काढलेले होते ना ते सर्व काढून टाकलेत आणि त्याचा उपयोग आता या प्लांटरचे पाय बनवण्यासाठी करत आहे. आणि हे प्लांटर कसं बनते ते मी तुमच्यासोबत पुढल्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल. आणि आत्ता बघा रात्रीचे आठ वाजलेत आणि ही माझी फ्रेंड आहे जी काही महिन्यापूर्वी तुम्हाला व्हिडिओ दाखवलं होतं, ट्रान्सफर होऊन गेली होती, तर आज ती मला भेटायला आली होती. मनसोक्त गप्पा मारल्या छान. आणि हा नंतर जाता जाता थोडासा व्हिडिओ शूट केला, म्हटलं असावा थोडीशा थोड्याशा क्लिप आठवणीसाठी. तर इथे आता ती निघालेली आहे, तर तिला मी हळदी कुंकू लावत आहे. निरोपाचे क्षण तसे तर अवघडच असतात, पण आज आम्ही एकमेकींना छान हसत निरोप दिला.
Bye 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 bye.
आणि ती सतत जायचं जायचं म्हणत होती, पण आमच्या गप्पा काही संपतच नव्हत्या. म्हणजे नंतर बाहेर येऊनही आम्ही बराच वेळ मस्त गप्पा मारल्यात. आणि इवन ती लिफ्टमध्ये गेली, बटन स्टार्ट केलं, तरी पण आमच्या गप्पा चालूच होत्या. आणि म्हणजे बरेच दिवस झाले पण होते आम्हाला भेटून, जवळपास दोन महिने झाले होते. आणि आणि तिच्याकडनं भरपूर गोष्टी होत्या सांगायला, पण वेळेचं बंधन होतं.
आणि आम्ही ना बेडरूममध्ये मस्त गप्पा करत बसलो आणि मुलांनी बघा लिव्हिंग रूमची काय अवस्था करून ठेवली ते न न म्हणजे सोफा कव्हर जागेवर नाही आहे, न झाड जागेवर नाही आहेत. बघा झाडं पण पाडले होते आणि सर्व माती माती करून ठेवलेली आहे. आणि आता जवळपास नऊ वाजलेले आहेत. आता आधी मला हे सर्व आवरायचं आहे.
सो फ्रेंड, चला आता मी हे सर्व आवरते आणि व्हिडिओ इथेच संपवते आणि तुम्हाला पुन्हा भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबही नक्की करा. बाय, टाटा.